नमस्कार कांदा उत्पादक शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समितीचे आजचे कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. बाजार समिती खेड चाकण, आवक होती 250 क्विंटलची, किमान दर भेटला 1500 रुपये, कमाल दर होता 2500 रुपये, सर्वसाधारण दर होता 2000 रुपये. बाजार समिती कोल्हापूर, आवक होती 6998 क्विंटलची, किमान दर भेटला 1000 रुपये, कमाल दर होता 2800 रुपये, सर्वसाधारण दर होता 1900 रुपये. बाजार समिती जालना, आवक होती 104 क्विंटलची, किमान दर भेटला 700 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये, सर्वसाधारण दर होता 2000 रुपये. बाजार समिती अकोला, आवक होती 700 क्विंटलची, किमान दर भेटला 1500 रुपये, कमाल दर होता 2800 रुपये, सर्वसाधारण दर होता 2000 रुपये. समिती छत्रपती संभाजीनगर, आवक होती 2922 क्विंटलची, किमान दर भेटला 700 रुपये, कमाल दर होता 2200 रुपये, सर्वसाधारण दर होता 1450 रुपये. बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक होती 13,217 क्विंटलची, किमान दर भेटला 1000 रुपये, कमाल दर होता 2800 रुपये, सर्वसाधारण दर होता 1900 रुपये. अशा प्रकारे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समितीचे कांदा बाजारभाव होते. असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेलचं बटन नक्की दाबा. धन्यवाद.